विरारमधील एका महाविद्यालयामध्ये नवरात्री दरम्यान एक भयानक प्रकार समोर आलाय. विरारमधील विवा कॉलेजमध्ये नवरात्र उत्सव हा एक वादग्रस्त ठरलाय, कारण लीक झालेल्या चॅट्समधून गरबा महोत्सवादरम्यान मुलींची छेडछाड केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. लव्ह जिहाद आणि त्रासदायक हेतूंच्या आरोपांमुळे संताप व्यक्त होतोय. विवा महाविद्यालयामध्ये नवरात्री उत्सवादरम्यान आयोजित केलेल्या गरबा कार्यक्रमात लव्ह जिहादच्या आरोपांवरून वाद निर्माण झालाय. असा दावा केला जात आहे की महाविद्यालयाशी संबंधित काही तरुणांनी गरबा उत्सवादरम्यान हिंदू मुलींना लक्ष्य करण्याचा कट रचला होता. सोशल मीडियावर लीक झालेल्या चॅट्समधून त्यांचं संभाषण उघड झालंय, ज्यामध्ये केवळ हिंदू मुलींना नातेसंबंधात अडकवण्याबद्दल चर्चा झाली नाही, तर त्यांना त्रास देण्याच्या आणि त्यांच्यावर अश्लील कृत्य करण्याच्या त्रासदायक योजनांचाही समावेश आहे. या संदेशामध्ये स्पष्ट म्हटलं गेलंय की गरबा उत्सवात प्रवेश केल्यानंतर एकाही हिंदू मुलीला सोडू नको. महाविद्यालयाने तातडीने याची बोळिंज पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आणि कायदेशीर कारवाईची मागणी केली. गप्पांमध्ये सहभागी असलेल्या या विद्यार्थ्यांच्या कृत्यावर पोलीस तपास करत आहेत. या गप्पांमुळे हिंदू गटांमध्ये मोठा संताप निर्माण झालाय आणि त्यांनी गुन्हा दाखल देखील केलाय. त्यामुळे कठोर कारवाईची मागणी केली जाते.